नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या केरळच्या सिरीजमध्ये. तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ पाहिलाच असेल, जर नाही पाहिला तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. पण व्हिडिओ बघितल्यावर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टमुळेच मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तर दुसऱ्या दिवशी आम्हाला हॉटेलतर्फे असलेला नाश्ता करून आम्ही निघालो मुनारची दुसरी साईड एक्सप्लोअर करायला. सर्वप्रथम आम्ही गेलो इको पॉईंटला. इको पॉईंटची ticket per person दहा रुपये आहे, जिथे तुम्हाला बोटिंगचा ऑप्शन उपलब्ध आहे. त्यानंतर पुढे आम्ही mattupatti dam जवळ खूप छान छान फोटो काढले. Mattupatti dam हा केरळमधील प्रसिद्ध डॅम आहे. थोडा वेळ तिथे घालवल्यानंतर आम्ही पुढे चहाची फॅक्टरी बघायला गेलो. तिथे चहाच्या बागेमधून चहाची पाने तोडण्यापासून ते चहा पावडर बनेपर्यंतची संपूर्ण प्रोसेस दाखवली जाते. इकडे तिकीट प्रत्येकी दीडशे रुपये असे आहे. आणि हो, आम्ही गेलो होतो तेव्हा ते फक्त कॅश ॲक्सेप्ट करत होते. तिकडच्या चहाचा आस्वाद घेऊन आम्ही कैक्टस गार्डन बघायला गेलो, जिथे वेगवेगळ्या प्रकारच्या कॅक्टसच्या प्रजाती बघायला मिळतात. याची तिकीट प्रत्येकी पन्नास रुपये इतकी आहे. त्यानंतर आम्हाला वाटेत सुंदर अशी चहाची बाग दिसली, जिथे प्रत्येकजण त्या बागेसोबत फोटो काढत होते. आम्हालाही मोह आवरला नाही आणि आम्ही सुद्धा इथे थांबून फोटो काढले. त्यानंतर थोडेसे जेवून आम्ही केरळचा पारंपरिक डान्स फॉर्म कथकली बघितला, जे की तिथल्या संस्कृतीचे दर्शन घडवते. अशा प्रकारे आम्ही दोन दिवस मुनार बघून तिसऱ्या दिवशी सकाळी लवकरच ॲलपीसाठी निघणार होतो, जिथे की आमची बुक केलेली हाऊसबोट आमची वाट पाहत होती. तर अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ॲलपीचे सौंदर्य आणि हाऊसबोटबद्दलची डिटेल माहिती देणार आहे. तेव्हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि फिरत राहा.